नमस्कार, आपल्या चॅनलवर 100 सबस्क्रायबर देखील पूर्ण झालेले आहे तर खूप आनंद वाटत आहे तुमच्या प्रतिसादामुळे. तर मी जे मागच्या व्हिडिओमध्ये दही बनवलेलं त्याच दह्यापासून मी लस्सी बनवत आहे. तर ते दही अतिशय आंबट आणि खूप सुंदर होतं. तर मी आईस क्यूब घेतलेले आहेत. आईस क्यूब टाकल्यानंतर ते दही टाकणार आहे. दह्यामध्ये थोडीशी कमी प्रमाणातच मी साखर टाकणार आहे कारण लस्सी ही आंबटच छान वाटते. तर साखर टाकल्यानंतर मिक्सरला ती बारीक करून घेतलेलं आहे, मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यावर इतकी सुंदर अशी मलाई येते आणि जर आपण थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवलं तर खूप दाट अशी मलाई त्यावर येते. तर नंतर मी ती सर्व केलेली आहे, पण इतकी सुंदर आणि अप्रतिम अशी लस्सी होती. जर तुमच्याकडे गुलाब पाणी असेल तर तुम्ही तेही ॲड करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला आणि प्लीज जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.